यंदाच्या खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर एक मोठा आणि दिलासादायक हवामान अंदाज समोर आलाय. भारतीय हवामान विभागानं अर्थात IMDनं स्पष्ट केलंय की नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन यंदा 2025मध्ये निर्धारित वेळेच्या 5 दिवस आधीच होणार आहे. म्हणजे 27 मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. हवामान शास्त्रज्ञ उमाशंकर दास यांनी एक्सवरून ही माहिती शेअर केली असून त्यांनी म्हटलंय की 27 मे दरम्यान नैऋत्य मान्सून केरळजवळ पोहोचेल. पहा, यापूर्वीच्या वर्षामध्ये मान्सूनच्या आगमनात बऱ्याच चढ उतार दिसून आले होते. 2023ला मान्सून 30 मे रोजी, 2022मध्ये 8 जून, 2021मध्ये 29 जून, 2020मध्ये 3 जून रोजी केरळमध्ये दाखल झाला होता. यानंतर यंदाचा मान्सून गेल्या काही वर्षांच्या तुलनेत लवकरच भारतात प्रवेश करणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी पेरणीचा हंगाम वेळेत सुरू होण्याची शक्यता बळकट झाली आहे. मान्सूनचं आगमन लवकर असलं तरी त्याआधी देशभरात तीव्र उष्णतेची लाट येण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. येत्या 14 मे पर्यंत भारतात उष्णतेच्या झळा सोसाव्या लागणार आहेत. विशेषतः 11, 12 आणि 13 मे रोजी पश्चिम ओडिसा तर 14 मे रोजी ओडिशाच्या अंतर्गत भागात उष्णतेची तीव्र लाट जाणवू शकते. यामुळे नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आर्द्रतेसह उष्णता वाढल्यामुळे अनेक भागांमध्ये हीट इंडेक्स खूपच वाढणार असून त्याचा थेट परिणाम मानवी आरोग्यावर, कामकाजावर आणि शेतकरी बांधवांच्या कामावर होण्याची शक्यता आहे ही वर्तवली जाते. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.